नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Moraya Agro Tech या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण कापूस या पिकासाठी दुसरी फवारणी आपण कोणती घेऊ शकतो याविषयी चर्चा करणार आहोत. मित्रांनो, बरेच दिवस झाले पाऊस चालू आहे आणि पावसामुळे बरेचसे शेतकरी बांधव दुसरी फवारणी घेऊ शकले नाहीत. तर जे काही रसशोषक किडे आहेत त्यांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर वाढलेला दिसत आहे. तर याच्या नियंत्रणासाठी आपल्याला कोणती फवारणी घेणे आवश्यक आहे हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, दुसरी फवारणी ही चाळीस ते पन्नास दिवसांच्या आत घेणे आवश्यक असते. तर मित्रांनो, कीटकनाशक आपल्याला कोणते घ्यायचे आहे, त्याचबरोबर जे काही टॉनिक आहे आणि बुरशीनाशक याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, कीटकनाशक घेत असताना यामध्ये आपण तीन प्रकारचे कीटकनाशक सांगत आहोत. यामध्ये अदामा कंपनीचा तपूज हे कीटकनाशक आपण घेऊ शकता. याचं प्रमाण आपल्याला चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. त्यानंतर आपण महत्त्वाचं जे दुसरं जे काही कीटकनाशक आहे ते म्हणजे ulala. तर ulala याचं प्रमाण आपल्याला आठ ते दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. नंतरचं जे काही कीटकनाशक आहे यामध्ये यू पी एलचं apache हे घ्यायचे आहे आपल्याला सोळा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपसाठी. मित्रांनो, या तीन कीटकनाशकापैकी कोणतंही एक कीटकनाशक आपल्याला फवारणीसाठी निवडायचं आहे. मित्रांनो, त्यानंतर आपण बुरशीनाशक घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण रोको किंवा साप हे बुरशीनाशक घेऊ शकता. याचं प्रमाण आपल्याला तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला चांगल्या कंपनीचं टॉनिक घ्यायचं आहे. यामध्ये आपण टाटा बहार चाळीस एम एल प्रति पंधरा लिटर पंपसाठी घेऊ शकता. त्यानंतर pantac plus याचं प्रमाण आपल्याला पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. किंवा आपण ऑक्सिजन हे घेऊ शकता. याचं प्रमाण आपल्याला पन्नास मिली प्रति पंधरा लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. मित्रांनो, जर का कापसाची वाढ व्यवस्थित झाली नसेल तर अशा परिस्थितीमध्ये आपण एकोणीस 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 हा विद्राव्य खत घ्यायचा आहे. सत्तर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपसाठी आपण विद्राव्य खत घेऊ शकतो. आणि कापसाची वाढ व्यवस्थित झालेली असेल तर आपण बारा एकसष्ट झिरो हा विद्राव्य खत घ्यायचा आहे सत्तर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपसाठी. आणि मित्रांनो, जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे जर का आपल्याला कापसाची उंची किंवा वाढ जी आहे ती थांबवायची असेल तर बायर कंपनीचे एक चांगलं PGR आहे, त्यामध्ये egnitus या नावाचं जे काही PGR आहे हे महत्त्वाचं काम या ठिकाणी आपल्याला करताना दिसतं. तर egnitus हे बायर कंपनीचं प्रोडक्ट आहे. यामध्ये कापसाची वाढ थांबवण्यासाठी कंटेंट असतात. त्याचबरोबर इतर जे घटक आहेत जे की टॉनिकमध्ये असतात ते टॉनिकचं कामसुद्धा egnitus हे करत असतात. तर एक चांगल्या प्रकारचं प्रोडक्ट आपल्याला बायर कंपनीच्या मार्फत मार्केटमध्ये आलेलं आहे. तर मित्रांनो, कापसाची अतिरिक्त वाढ होत असेल आणि ती थांबवायची असेल तर महत्त्वाचं प्रोडक्ट आहे बायर कंपनीचं ते egnitus. तर हे जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला आणखी कोणतं टॉनिक वापरायची गरज नाही. फक्त हे egnitus जरी घेतलं तुम्ही तरी ते टॉनिकचेच काम करणार आहे, कारण ते त्या इग्निटसमध्ये कंटेंट हे टॉनिकचे कंटेंट यामध्ये उपलब्ध आहेत. मित्रांनो, egnitus हे PGR तुम्हाला घ्यायचं असेल तर याचं प्रमाण दहा मिली प्रति पंधरा लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. मित्रांनो, इथे लक्षात ठेवण्याची गोष्ट ही आहे की egnitus जर तुम्ही वापरत असाल तर त्यासोबत इतर कोणतेही टॉनिक वापरू नका. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण कापूस पिकासाठी दुसरी फवारणी घेऊ शकता. तर हे कॉम्बिनेशन सांगितल्याप्रमाणे आपण फवारणी केली तर चांगलाच फायदा आपल्याला होणार आहे. मित्रांनो, शेतकरी बांधवांना चांगली माहिती मिळावी या उद्देशाने आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि आपण कोणत्याही कंपनीचं प्रमोशन करत नाही. मित्रांनो, आपण जे कॉम्बिनेशन सांगत असतो फवारणीसाठी ते कृषी केंद्र विक्रेत्याशी संपर्क करून त्यांच्याशी चर्चा करून हे प्रोडक्ट आपण सांगत असतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आणि चांगली माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.